ओम नमः शिवाय, हर हर महादेव. नमस्कार मंडळी, मी माधुरी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनेलवरती. तुमचा दिवस सुखाचा समाधानाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 15 फेब्रुवारी वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे महाशिवरात्र. महाशिवरात्र ही भगवान शिवशंकरांची महान रात्र मानली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकर हे लिंग स्वरूपात प्रकट झाले होते आणि म्हणून आपल्या हिंदू धर्मात महाशिवरात्र हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. याच दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा शुभ विवाह देखील झाला होता. या महाशिवरात्रीच्या दिवशी व्रताला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी घरातील प्रत्येक जण उपवास करून भगवान शिवशंकरांची पूजा करत असतो. असं म्हटलं जाते की या दिवशी व्रत उपवास करून भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. जीवनातील सर्व अडचणी या दूर होतात. जर या महाशिवरात्रीला आपण व्रत केले तर वर्षभरात येणाऱ्या सर्व सोमवारचं प्रदोष व्रताचं शुभफळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होते. आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत हे गंगेच्या पाण्यासारखे पवित्र मानले जाते. तसेच या महाशिवरात्रीच्या दिवशी व्रताला जितके महत्त्व दिले जाते तेवढेच महत्त्व स्नानाला सुद्धा दिले जाते. तर बघा, या दिवशी अंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकून आपण स्नान केले तर आपलं शरीर, मन, आत्मा हे शुद्ध होतं आणि पवित्र होतं. आणि म्हणून या पवित्र दिवशी गंगेवरती जाऊन स्नान करत असतात आणि त्या गंगेचं तीर्थ जे आहे तर ते गंगाजल घेऊन शिवलिंगावरती अर्पण करत असतात. परंतु पहा, आपल्याला सर्वांनाच पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन या दिवशी स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच या दिवशी आपण घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तर बघा, आपण आंघोळीच्या पाण्यात ही वस्तू टाकली तर कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल, अडचणी, संकट, करणी बाधा नष्ट होईल. 7 पिढ्यांचे प्रखर पितृदोष जे आहे तर ते नष्ट होऊन जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होईल. तसेच भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, या दिवशी कोणत्या वेळेत हे स्नान करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जरा स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, तसेच हाय बटनाला देखील क्लिक करा.
आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला रविवारी म्हणजेच उद्या महाशिवरात्रीला करायचा आहे. तर या महाशिवरात्रीला सकाळीच ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला हे स्नान करणं शक्य झालं तर त्याच वेळेमध्ये करा. जर ब्रह्ममुहूर्तावरती तुम्हाला नाही शक्य झाले तर जेव्हा केव्हा तुम्ही स्नान करणार आहेत दिवसभरामध्ये तेव्हा तुम्ही हे जी एक वस्तू आहे तर ती अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. या महाशिवरात्रीच्या ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करण्याला विशेष महत्त्व दिले जाते. तर पहा, कारण ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता हे स्नान करत असतात आणि त्यामुळे या ब्रह्ममुहूर्तावरती वातावरणात ज्या काही सकारात्मक लहरी आहेत तर त्या जास्त प्रमाणात असतात आणि देवी शक्ती असतात आणि ते खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. आणि म्हणूनच ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला आपण स्नान केले तर या उपायांचा आपल्याला अनेक पटीने फळ प्राप्त होते. ज्योतिषशास्त्रानुसार ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही काम करतो किंवा जे काही उपाय करतो तर तो यशस्वी होत असतो. त्या उपायांचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होते. आणि म्हणूनच शक्य असेल ना तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती सकाळी हे स्नान करण्याचा प्रयत्न करा. तर बघा मंडळी, ब्रह्ममुहूर्तावरती सकाळी तुम्ही 4:30 वाजल्यापासून ते
5:45 वाजेपर्यंत तुम्ही हे जे स्नान आहे तर ते करू शकतात. या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर तुम्ही जेव्हा केव्हा स्नान करणार आहात, अंघोळ करणार आहात तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की आपण एखादी सेवा किंवा एखादा उपाय खूप मनापासून करतो, परंतु त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. तर आपल्याला काही दोष जे आहेत तर ते लागलेले असतात, आपल्यामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असते आणि म्हणूनच आपल्याला काही उपायांचा किंवा काही सेवेचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. आणि म्हणून आपण महाशिवरात्रीच्या दिवशी हे स्नान केले तर आपलं मन, आत्मा, शरीर हे शुद्ध होतं आणि पवित्र होतो. आपल्यामध्ये जे काही दोष आहे, जे काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती सुद्धा निघून जाते. आपल्याला आपल्या जीवनात भरपूर यश मिळावं, संपत्ती मिळावी आणि पैसा मिळावा असं आपल्या प्रत्येकाची इच्छा असते. ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण प्रत्येकजण कठोर परिश्रम, प्रयत्न करत असतो, पण बऱ्याचदा कष्ट करूनही आपली इच्छा पूर्ण होत नाही. तर बघा, आणि अशा वेळी जर आपण ज्योतिषशास्त्रात सांगितलेले काही उपाय जर केले तर आपल्या जीवनात भरपूर पैसा येतो. माता लक्ष्मी कुबेरांची कृपादृष्टी ही आपल्यावरती प्राप्त होते. आणि म्हणूनच जर तुम्ही हा उपाय महाशिवरात्रीला केला तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते. भगवान शिवशंकर, माता लक्ष्मी, भगवान कुबेरांचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होतो. तसेच तुमच्या जीवनात एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे, शत्रू हा समोर तुमच्यावरती वार करत आहे, समोर तुम्हाला त्रास देत आहे, तुमच्याशी भांडण करत आहे किंवा गुप्त शत्रू आहे तो तुमच्यावरती गुप्त वार करत आहे, समोर चांगलं बोलत आहे परंतु पाठीमागे तुमचं वाईट कसं होईल याचाच विचार करत आहे, प्रयत्न करत आहे. असा कोणताही शत्रू असू द्या, या उपायाने संपूर्णपणे नष्ट होतो. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशीच बघा सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. अंघोळीचं पाणी काढल्यानंतर या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे. तर पहा, म्हणजेच गाईचं कच्चं दूध. जर आपण या महाशिवरात्रीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये जर दूध टाकून स्नान केले तर मानसिक शांती मिळते, घरात पैसा हा कायम टिकून राहतो. याशिवाय भगवान शंकरांच्या कृपेने सर्व आजार हे देखील दूर होतात. आणि पहा, म्हणूनच तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. आता कच्चं दूध म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की नक्की कोणतं, तर बघा कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं दूध असतं, तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे.
काळे तीळ टाकून स्नान केल्याने पितृदोष किंवा इतर सर्व दोष आहेत तर ते दूर होतात आणि शुभफळ प्राप्त होते. तसेच आपल्याला या दिवशी थोडंसं गंगाजल हे सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गंगाजल आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्याला शरीराची मनाची पवित्रता जी आहे तर ती वाढत असते आणि म्हणूनच थोडंसं गंगाजल जे आहे तर ते सुद्धा टाकायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये. त्यानंतर बघा तुम्हाला जो भस्म असतो म्हणजेच आपल्या घरामध्ये जे अगरबत्ती लावलेली असते त्याची जी विभूती असते तर ती अगरबत्तीचं चिमूटभर भस्म ती विभूती तुम्हाला घ्यायची आहे आणि तो सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. या दिवशी जर आपण विभूती ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर भगवान शंकरांचा आशीर्वाद हा आपल्यावरती प्राप्त होतो. आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण होते. आपलं मन जे आहे तर ते सुद्धा शांत राहतं. तसेच जीवनातील सर्व शत्रूंचा देखील नाश होतो. आणि म्हणूनच आपल्याला ह्या चार वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. या दिवशी स्नान करताना डोक्यावरून आपल्याला स्नान करायचं आहे, म्हणजेच आपले केस जे आहेत तर ते सुद्धा तुम्हाला धुवायचे आहेत. आणि हे स्नान करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. ब्रह्ममुहूर्तावरती अंघोळ करत असताना या मंत्राचा जप करणे खूप लाभदायी मानले जाते. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत म्हणजेच मळलेले किंवा फाटलेले कपडे या दिवशी आपल्याला चुकूनसुद्धा घालायचे नाहीयेत. आणि त्यानंतर काळ्या रंगाचे कपडेसुद्धा या दिवशी आपल्याला घालायचे नाहीयेत, परिधान करायचे नाहीयेत. पांढऱ्या रंगाचे वस्त्र किंवा इतर कोणत्याही रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकतात. बघा, यानंतर तुम्हाला थोडंसं एका लोट्यामध्ये जल घ्यायचं आहे, त्यामध्ये काळे तीळ घ्यायचे आहेत आणि दक्षिण दिशेला तोंड करून हे जल तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. दक्षिण दिशेला ही पितरांची दिशा मानली जाते आणि या दिवशी पितरांची सुद्धा सेवा केली जाते, कारण भगवान शिवशंकर हे पितरांचे देवता आहेत.
त्यामुळे पितरांची सेवा केली जाते, कारण भगवान शिवशंकर हे पितरांचे देवता असल्यामुळे त्यामुळे त्यांना जल हे अर्पण केले जातं. तर बघा, तसेच सूर्यदेवाला सुद्धा जल अर्पण करायचं आहे, कारण रविवार आहे आणि रविवार हा सूर्यदेवाला समर्पित असणारा दिवस आहे, म्हणून सूर्यदेवांना सुद्धा तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विविध पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावर तुम्हाला शुद्ध पाण्याने, पंचामृताने किंवा दुधाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर बघा, देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर या दिवशी तुम्ही शिवलिंग जे आहे तर ते खरेदी करून आणू शकता. शिवलिंगावरती अभिषेक करून झाल्यानंतर शिवलिंगाला तुम्हाला भस्म लावायचा आहे. बेलाची पांढरी फुलं अर्पण करायची आहे. दूध साखरेचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला या महाशिवरात्रीचा व्रत संकल्प करायचा आहे. जर तुमची एखादी इच्छा असेल, ती इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर बघा, या दिवशी तुम्ही व्रताचा संकल्प घेऊन हे व्रत जे आहे तर ते करू शकता. इच्छापूर्तीसाठी महाशिवरात्रीचे व्रत हे खूप शुभ मानले जातं. त्याचबरोबर बघा, भरपूर दिवसांपासून तुमची एखादी कामं अडलेली असेल तर बघा, प्रयत्न करूनही ती कामं तुमची पूर्ण झालेली नसेल किंवा एखादी तुमची इच्छा आहे ती अपूर्णच आहे, कष्ट आणि मेहनत करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल, तुमच्या घरामध्ये अडथळे येत असेल, कोणतीही कामं तुमचं पूर्ण होत नसेल, सतत तुम्हाला अपयशांचा सामना करावा लागत असेल किंवा मुलांना सतत अपयश येत आहे तर या दिवशी तुम्हाला 21 अखंड पांढरे तांदूळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. 21 अखंड तांदूळ घ्या आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तांदूळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि यानंतर 21 वेळा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे जे 21 तांदूळ आहेत तर ते आपल्याला देवघरात असणाऱ्या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये हा उपाय करणार आहे तेव्हा सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे आणि यानंतरच हा 21 तांदळांचा अत्यंत प्रभावी हा सात्विक उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. हे अर्पण केलेलं 21 तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी उचलून घ्यायचे आहेत आणि जेव्हा तुम्ही घरामध्ये भात बनवणार आहे, जेव्हा भातामध्ये तुम्हाला हे जे तांदूळ जे आहेत तर ते टाकून द्यायचे आहेत. त्याचबरोबर जर तुमच्या जीवनामध्ये सतत संकट, अडचणी, विघ्न येत असतील, घरात दारिद्र्यता आहे, तसेच सतत तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे,
बेलाचे झाडाची जी काटे असतात तर त्यातील 7 काटे जे आहेत तर ते तुम्हाला काढून आणायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याच्या लोट्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. एक धोत्र्याचं फळ घ्यायचं आहे.
आणि हे 3 वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तिथं गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हे जे जल आहे शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे, धोत्र्याचं फळ अर्पण करायचं आहे आणि यानंतर जी 7 काटे तुम्ही घेतलेली आहेत तर त्यातील एक काटा तुम्हाला हातात घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर हा एक काटा तुम्हाला त्या धोत्राच्या फळांवरती अर्पण करायचा आहे. तुम्हाला दुसरा काटा घ्यायचा आहे, हा मंत्र म्हणायचा आहे आणि दुसरा काटा सुद्धा तुम्हाला त्या धोत्राच्या फळावरती अर्पण करायचा आहे. असे तुम्हाला हे 7 काटे अर्पण करायचे आहेत 7 वेळा हा मंत्र बोलून. तर बघा, शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे की हे काटे मी तुमच्या चरणी अर्पण केले नाही तर हे माझ्या आयुष्यातील दुःख, संकट, अडचणी आहेत या मी तुमच्या चरणी अर्पण करत आहे, तर त्यांचा निवारण होऊन द्या, त्यांचा नाश होऊ द्या, माझ्या आयुष्यात माझ्या घरात शांती आणि आनंद ठेवा, मला कोणासमोरही भीक मागून देऊ नका, मी प्रत्येक काम आणि व्यवसायामध्ये पूर्ण प्रामाणिकपणे करेल, मला तुमचा आशीर्वाद द्या, आयुष्यात योग्य मार्गावरती ठेवा, मला कधीही कोणासमोर झुकू देऊ नका, भरकटू देऊ नका, मला प्रत्येक कामात यश मिळू द्या, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर पहा, भगवान शिवशंकरांना काटे हे कधीच अर्पण करत नाहीत, परंतु महाशिवरात्र आणि श्रावण महिना जो असतो तर याच दिवशी याच दिवसांमध्ये आपण बेलाचे काटे जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. हा जो उपाय आहे तर हा शिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे आणि तोच उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यामुळे हा एक उपायसुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता. तर हे खास प्रभावी उपाय आज मला तुमच्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करायचे होते. आपल्याला रविवारी महाशिवरात्रीला हे उपाय जरूर करायचे आहेत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मंडळी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमचे रिलेटिव्ह, नातेवाईक, मित्रमैत्रिणी असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ.